कैलासवासी अण्णासाहेब सदाशिव शंकर माळी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त रविवार दिनांक 26/1/25 रोजी दुपारी 4 वाजता सन्माननीय प्राध्यापक सौ उषा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सौभाग्य लॉन्स, देवपूर वाडीवकर रोड या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कैलासवासी अण्णासाहेब सदाशिव शंकर माळी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त नाशिक प्रस्तुत भावस्पर्शी भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संचालिका राजहंस, गायिका सौ मानसी राजहंस, सौ क्रांती जंजाळे, सौ सुनीता खैरनार, सौ सुरेखा केदार, सौ नंदा भाग्यशाली, सौ संगीता कोते, सौ विजया निकम, सौ सुनीता शिंदे, सौ वसुधा नालकर या सर्व गायिका कार्यक्रमात उपस्थित होते. कैलासवासी अण्णासाहेब सदाशिव शंकरराव माळी ट्रस्टतर्फे भक्तिगीते सादरकर्त्यांचा सत्कार कार्यक्रम अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अध्यक्ष सौ क्रांती दिनेश जंजाळे, उपाध्यक्ष श्रीमती कलावती सदाशिव माळी, डॉक्टर शिवमूर्ती सदाशिव कलाने, डॉक्टर दीपक कलाने, श्री नितीन सदाशिव कलाने, सचिव श्री उदय हिम्मतराव महाजन, श्री दशरथ अर्जुन महाजन, खजिनदार सन्माननीय मार्गदर्शक प्राचार्य बी बी पाटील महाजन, प्राचार्य श्री एस एन माळी तसेच महाजन हायस्कूलचे चेअरमन मिलिंद सोनवणे व अमित सोनवणे आदी माळी समाजातील नागरिक व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
कैलासवासी माजी आमदार प्राचार्य सदाशिवराव अण्णा माळी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आज येथे सोहळा साजरा होत आहे. या समारंभामध्ये नाशिक येथील सौ मानसी राजहंस, श्रुती संगीत क्लासेस गोविंदनगर या वयांचा चमू, 8 जणींचा ग्रुप आलेला आहे व त्या भावस्पर्शी भक्तिगीते सादर करीत आहेत. त्याचप्रमाणे एक नवीन रूढी आम्ही या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त पाडत आहोत की आम्ही समाजातील उत्कृष्ट काम करणारे दोन जणांचा सत्कार या निमित्ताने करू इच्छितो. यातील आजचे सत्कारार्थी आहे रुधिरदूत डॉक्टर जगन्नाथ शामराव महाजन यांनी रक्तदान क्षेत्रात खूप महान कार्य केलेलं आहे. तसेच दुसरे सत्कारार्थी आहे समाजभूषण डॉक्टर अभिनय दरडे, हे निष्णात बालरोग तज्ज्ञ धुळ्यामध्ये प्रॅक्टिस करीत आहेत. त्यांचंही समाजकार्य अतिशय उल्लेखनीय आहे. या दोघांचा सत्कार तसेच अध्यक्ष प्राचार्य सौ उषा पाटील मॅडम यांचंही व्याख्यानाचा लाभ आपल्याला होणार आहे. तसेच आजचे सत्कारार्थी डॉक्टर अभिनय यांचं सांगा कसं जगायचं या बाबतीत एक सुरेख व्याख्यान येथे सादर होत आहे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत. समाज प्रबोधन व्हावं या दृष्टीने हे एक पाऊल आम्ही उचललेलं आहे. धन्यवाद. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सौ क्रांती दिनेश जंजाळे या लाभलेल्या आहेत. उपाध्यक्ष श्रीमती कलावती सदाशिव माळी या अण्णासाहेब सदाशिव शंकरराव माळी विधायक ट्रस्टचे पदाधिकारी आहेत. इतर पदाधिकारी डॉक्टर शिवमूर्ती, डॉक्टर दीपक, श्री नितीन, श्री उदय हेमंतराव महाजन, श्री दशरथ अर्जुन महाजन, तसेच सन्माननीय मार्गदर्शक प्राचार्य श्री बी बी महाजन, प्राचार्य श्री एस एन माळी सर हे आहेत. धन्यवाद.